नमस्कार स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराज तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आता आपण सगळेजण आपल्या घरामध्ये रोज सकाळी देवपूजा करतो ती देवपूजा करताना कोणत्या कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत किंवा आपल्या हातून काही अशा अनकळत चुका होतात त्या चुका घडू नये त्याबद्दलची आपल्याला सर्व माहिती असावी यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले आहे तर सर्वप्रथम मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की देवपूजा करता वेळी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे तर आपण या गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घेऊया आपण आपल्या देवघरामध्ये ज्या देवांची पूजा करतो त्या देवांची प्राणप्रतिष्ठा स्थापना झालेली असावी म्हणजेच आपण एखादी मूर्ती जर घरी आणली तर त्या मूर्तीचा विधिवत अभिषेक व पूजा करून मगच ती स्थापन करा करावी म्हणजे त्याची रोजच्या रोज विधिवत पूजा आपण करू शकतो त्याच्यानंतर ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या भग्न झालेल्या नसाव्यात म्हणजे कुठे तुटल्या फुटलेल्या नसाव्यात अशा मूर्तींची कधीही पूजा करू नये त्याने आपल्या घरावर वाईट परिणाम होऊ शकतात देवपूजेच्या वेळी इतरांशी बोलू नये म्हणजेच आता यामागचं कारण असं आहे की देवपूजा करताना आपण आपल्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये मग्न असतो अशावेळी जर आपण एखाद्याशी बोललो तर आपला त्याच्यामध्ये दे आने आपन देवा ना त्या नामस्मरणामध्ये विघ्न येऊ शकते आणि आपण देवाबरोबर एकरूप राहू शकत नाही त्यामुळे देवपूजा करताना कोणाशी बोलू नये तसेच देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू किंवा चंदनाचा टिळा लावणं आवश्यक आहे देवपूजा करताना कधीही मोकळ्या कपाळाने देवपूजा करू नये हे एक नेहमी लक्षात ठेवावे तसेच इस... आपल्या घरामध्ये जे देव आहेत किंवा देवाऱ्यांची जी, जी जागा आहे आपण जिथे देव म्हणतो ते देवाचे आसन आहे हे आपल्या आसनापेक्षा उंचीचे असावे ते जास्तही उंचीचे असू नये म्हणजेच आपण जर बसलो तर आपल्या छातीपर्यंत देवाचे आसन असावे अशा प्रकारे आपल्या देवारा असावा त्याच्यानंतर जे आपल्या घरामध्ये आपण जेवपूजा करतो त्यावेळेस शंख किंवा घंटी असणे अत्यंत आवश्यक आहे आपण पूजा करण्याच्या अगोदर सर्वात प्रथम दिव्याची पूजा करतो घंटीची पूजा करतो त्याचप्रमाणे शंकाची देखील आपल्या देवघरात आपण इतर देवांप्रमाणे रोज पूजा करतो पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी की शंकांना कधीही अक्षदा वाहू नये ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा देवपूजेसाठी नेहमी ताजे आणि स्वच्छ जल वापरावे जल म्हणजे पाणी ते नेहमी स्वच्छ असावे तेव्हा त्याच्यानंतर ते जी आपण फुले वापरतो ती देखील नेहमी ताजीच असावी आता शहरी भागामध्ये आपण असं करतो की एकदम फुले आणतो ती आठ आठ दिवस स्टोअर करतो कमीत कमी दोन दिवसात ती फुलं संपली पाहिजे शिळी फुलं देवपूजेला वापरू नये हां मात्र जे तुळशीपत्र असतं ते आपण जरी शिळा वापरलं तरी चालतं ते शास्त्रानुसार आपल्याला सांगितलेलं आहे तसेच आपण देवा आपल्या देवाऱ्यामध्ये जे देवदेवतांची फोटो ठेवतो किंवा तस्विरी लावतो ते फोटो जे आहे ते एकमेकांसमोर कधीही लावू नये म्हणजेच आपल्या घरातील देवांचे जे फोटो आहेत त्यांच्या नजर एकमेकांवरती पडू नये अशा पद्धतीत ते फोटो लावावे त्याच्यानंतर आपण देवांची आरती करतो त्यावेळीस म ती जी निरंजना आहे आरतीच्या ताटातली ती देवांच्या मस्तकावरून खाली नेऊ नये तर देवासमोर अशी ओवाळली जावी हे नेहमी लक्षात ठेवा देवाच्या उजव्या बाजूस नेहमी तुपाचा दिवा लावायचा आणि डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावायचा यामध्ये नेहमी आपली गडबड होऊन जाते किंवा आपल्या घरातील ज देव देवघरातील पु जी ते जागे कुटे ही देव जागा असते त्या जागेअभावी आपण कुठेही दिवा लावतो मात्र तसं करू नये देव दिव्याची जी योग्य जागा आहे ती योग्य पद्धतीने केली तर त्याचे महत्व देखील तेवढे चा आपल्याला फायदा पण चांगला आहे आणि महत्त्वही सांगितले जाते तसेच दिवा हा कधी खाली ठेवू नये म्हणजे दिवेच्या खाली एखादी छोटीशी प्लेट ठेवावी त्या प्लेटमध्ये अक्षदा ठेवाव्यात आणि मग त्याच्यावर दिवा प्रज्वलित करावा कारण मागचं कारण देखील असं आहे की जर दिवा आपण असाच जर खाली ठेवला तर त्या दिव्यापासून मिळणारे जी आपल्याला म्हणतात ना पूजा केलेले त्याचं फळ आहे ते आपल्याला मिळत नाही त्या धरणी मातेला मिळतं त्याच्यामुळे त्याच्या खाली प्लेट ही ठेवली जाते त्याच्यानंतर आपल्याला देवाला जो नैवेद्य दाखवायचा असतो किंवा अर्पण करायचं असतो त्यावर नेहमी तुळशीपत्र ठेवावे तुळशीपत्र जरूर ठेवा पण मागे अजून एक तुम्हाला मी गोष्ट सांगते आपल्या गणपती बाप्पांना तुळशीपत्र चालत नाही त्यामुळे जेव्हा पण आपण हा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करत असतो त्यावेळी मात्र आपल्या नैवेद्यावर तुळशीपत्र असू नये कारण ते बाप्पांना वर्ज आहे नैवेद्य दाखवताना नेहमी देवासमोर पाण्याने चौकोन काढावा आणि त्या चौकोनावरच नैवेद्य ठेवावा आणि त्याच्यानंतर तो देवाला दाखवला जावा हे ने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे त्याच्यानंतर न आपण जे नैवेद्य दाखवतो तो, तो लगेच पटकन नैवेद्य देवाला दाखवायचा आणि उचलायचा आणि खायला घ्यायचं असं कधीही करू नका कारण देवासमोर तो थोडा वेळ नैवेद्य ठेवणं फार गरजेचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा आता आपण मंदिरात जातो त्यावेळेस देवाला पाया पडल्यानंतर आपण देवाभोवती प्रदक्षिणा घालतो पण तसेच आपल्या घरामध्ये आपण दे देवाऱ्यात आपले जे देव असतात त्यांच्याभोवती प्रदक्षिणा घालू शकत नाही तर याला पर्याय म्हणून काय आहे तर ही जी प्रदक्षिणा असते ती आपण स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे अशी गोल फिरायचे म्हणजे ती देवाला प्रदक्षिणा पोचली जाते आणि देवाची प्रदक्षिणा जी असते ती नेहमी विषमशंकेमध्येच घातली पाहिजे आपल्याला देवपूजा करताना असे अनेक छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या माहिती नसतात आणि आपण जी देवपूजा करतो त्यापासून काहीतरी चुकीचं घडतं आणि त्याचं आपल्याला जे फळ आहे ते, ते, ते योग्य प्रमाणात मिळत नाही तर त्यामुळे देवपूजा करताना अशा छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घेतली पाहिजे आता जे आपण अन्नपूर्णा देवी पुजतो ती नेहमी वाटीत धान्य घेऊन म्हणजेच तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेचे पूजन करायचे असते तसे जे का आपण कवड्या घेतो काही काही लोक असे रिकाम्या प्लेटमध्ये कवड्या पुजतात तर ते तसं करू नये त्याच्यामध्ये देखील तांदूळ घ्यायचे आणि मग त्याच्यावर कवड्या पुजायचे का तर हे लक्ष्मीचं एक प्रतीक मांडलं जातं आणि लक्ष्मी म्हणा देवी कोणतीही धनधान्यात असते त्याच्यामुळे कवड्या देखील आपण ह्या तांदळावरतीच पुजायचे असते तसेच आपल्या घरामध्ये जो आपण कुलदेवतेचा कलश पुजलेला असतो त्यातील पाणी जे असते ते रोज नेहमी बदलायचे आणि तो आणि तो कलश स्वच्छ करून पुन्हा आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा त्याच्यामध्ये अक्षदा हळदी कुंकू असं एक नाणं टाकायचं आणि तो कलर स्थापन करायचा रोज पाणी बदलण्यामागचं हेच कारण असतं की आपल्या घरातील जे निगेटिव्ह वातावरण असतं ते तयार झालेलं असतं ते त्याच्यामध्ये आकर्षण घेतलं जातं आणि ते पाणी बदललं नाही तर ते तसंच राहतं आणि घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाण्यास तुम्हाला मदत होणार नाही म्हणून ना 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 हे पाणी जे आहे ते रोज बदलावंच लागतं आपल्याला आपण आपल्या घरामध्ये जे देवघर स्थापित करतो त्या देवघराला कधीही कळस असू नये ही एक महत्वाची गोष्ट आहे ते नेहमी लक्षात ठेवा कळस असलेलं देवघर कधीही घरात नसावं आपल्या घरामध्ये ज्या काही देवघरात मूर्त्या आहेत इष्टदेवता कुलदैवत ग्रामदैवत आपले गुरुदैवत त्यांची विधिवत रोज पूजा ही झालीच पाहिजे आपल्याला जर एखाद्या वेळेस जर पूजा करायला वेळ नसेल किंवा काही काम असेल तर आपण कोरडीदेखील देवपूजा करू शकतो आता ही कोरडी देवपूजा कशी करायची यावर मी एक व्हिडिओ बनवणारच आहे पण आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत त्यांना रोज दिवा वात अगरबत्ती धूप लावायला कधीही विसरू नये कितीही तुम्हाला गडबड असू द्या काम असू द्या पण ही गोष्ट मात्र नेहमी झालीच पाहिजे सकाळी कारण आपल्या जे, जे कुलदैवत आहेत गुरुदैवत आहेत इष्टदैवत आहेत ग्रामदैवत आहेत त्यांचे आशीर्वाद आपल्याला असणे फार महत्त्वाचे आहे आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये खूप काही कष्ट करतो आपलं आयुष्य चांगलं होण्यासाठी आपल्या मुलाबाळांचं आयुष्यात चांगलं होण्यासाठी त्यांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी पण या सगळ्यांबरोबर आपल्याला दैवी शक्तीची देखील तेवढीच महत्त्वाची साथ हवी असते पाठी हवा असतो त्यांचा आशीर्वाद हवा असतो त्यासाठी आपल्या घरामध्ये दे, देवपूजा करता वेळेस ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घेतली पाहिजे हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने जर देवपूजा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ देखील खूप सुंदर आणि छान प्रकारे मिळेल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सदैव लक्ष्मी नांदत राहील घरामध्ये कधीही निगेटिव्ह वातावरण निर्माण होणार नाही जर निगेटिव्ह वातावरण असेल तर ते कमी होण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मदत होईल मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला इकडे माझ्या घरामध्ये केलेली जी देवपूजा आहे ते देखील शेअर केलेले आहे त्याचबरोबर इथे छोट्या छोट्या गोष्टी कोणत्या कोणत्या करायच्या कोणत्या करू नये याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा ज्यामुळे ज्यांना कोणाला ही माहिती नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती अगदी सहजपणे पोचू शकेल तसेच जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा तर तसेच बेल आयकॉनचे बेट बटन नुसते दाबू नका तर ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका जेणेकरून आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज माहिती पूजा हे सगळ्यांचीही मी तुमच्यापर्यंत जे नोटिफिकेशन आहे ते पोचू शकेन किंवा ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोचेल ऑल ऑप्शन क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ आवडला का मला जरूर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या नक्की लक्षात ठेवा छोट्या छोट्या गोष्टीतूनच खूप काही मोठं होऊ शकतं हे नेहमी लक्षात ठेवा श्री स्वामी समर्थ